नमस्कार मित्रांनो, लॉकडाऊनच्या काळापासून ते आत्तापर्यंत तथा कोरोनाच्या संकट काळापासून ते आत्तापर्यंत आपण एक वर्ष कसं जगलो, काय काय भोगलं हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. लॉकडाऊनच्या काळात व कोरोनाच्या काळात सर्वसामान्य जनतेचे काय हाल झाले याचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. जे मजूर, कामगार, छोटे छोटे व्यावसायिक आज या लोकांचे धंदे बसलेले आहेत. ग्रामीण भागामध्ये शेतीमध्ये काम करणारा शेतमजूर आज त्याच्या हाताला काम नाही आणि त्याच्या हाताला काम नसल्यामुळं त्याचं कुटुंब, त्याचं घर, परिवार कसं जगत असेल याची कल्पना न केलेली बरी. मित्रहो, शेतकऱ्यांना बऱ्याचदा शासन वेगवेगळ्या पद्धतीने मदत करतं, त्यांची कर्ज माफ करतं, परंतु त्याच शेतीवर काम करणाऱ्या मजुराला मात्र त्याच्या तोंडाला पानं पुसली जातात, त्याची कुठंच दखल घेतली जात नाही. या मजुराचे हाल काय होत असतील या लॉकडाऊनच्या काळामध्ये, या वर्षभरामध्ये या शेतीवर काम करणारे मजूर कसे जगले असतील याचा विचार करण्याची वेळ आज शासन यंत्रणेवर आली आहे. तसेच वेगवेगळ्या मिस्त्रीच्या हाताखाली काम करणारे जे मजूर आहेत त्या मजुरांचे काय हाल होत असतील, या लॉकडाऊन व कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावाचा जो लपंडाव चालू आहे हा लपंडाव ना जाने कधी थांबेल याची कोणी शाश्वतीही देऊ शकत नाही. शासनाला दक्षता म्हणून वेळोवेळी कठोर निर्णय घ्यावे लागतात. त्या कठोर निर्णयाचं आम्ही स्वागत करतो, परंतु या जागतिक महामारीने, ही एक जागतिक महामारी एक प्रकारची जागतिक आपत्ती आहे आणि या आपत्ती व्यवस्थापनेमध्ये आज या गोरगरिबांचं, त्याच्यानंतर गवत विकून जगणाऱ्या मजुरांचे काय हाल होत असतील याची कल्पना न केलेली बरी. दुसऱ्याच्या शेतामध्ये आमची एखादी मायमाऊली गवत कापून येते आणि ती बाजारात गवत विकायला बसते. ते शंभर पन्नास रुपयामध्ये ते गवत विकलं जातं. त्या शंभर पन्नास रुपयाचं गवत विकण्याची परिस्थिती सुद्धा आज नाही. अशा गवत विकून जगणाऱ्या, पोट भरणाऱ्या लोकांची अवस्था मायबाप सरकार काय असेल याची दक्षता घेणं, काळजी घेणं आज काळाची गरज आहे. खऱ्या अर्थाने आज रस्त्यावर भाजीपाला विकणारे जे मजूर आहेत, व्यापारी आहेत, या मजूर व व्यापाऱ्यांचं काय हाल होत असतील याचा विचार करणं काळाची गरज आहे. आज यांच्या घरात राशन आहे का नाही, यांच्या घरात भाकर आहे का नाही, यांच्या घरामध्ये पीठ आहे का नाही याचा तात्काळ सर्वे शासनाने करणं गरजेचं आहे. रस्त्यावर चपला बुटं शिवणारी चांभार यांना गिरायकच नसेल तर ते कसे जगतील?
याचा विचार करण्याची वेळ आली आहे. या देशातील अठरा बारा बलुतेदार आलुतेदार यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. याचा शासन यंत्रणेनं विचार करणं आवश्यक आहे. आपल्या देशामध्ये दारिद्र्य रेषेखालील जगणाऱ्या लोकांचा सर्वे झालेला आहे, ज्यांना की डी आर डी म्हटलं जातं. या डी आर डी खाली जगणाऱ्या लोकांचे काय हाल असतील याचा विचार केव्हा आणि कधी हे शासन यंत्रणा करणार आहे. म्हणून आम्ही या आमच्या माध्यमातून मायबाप सरकारला, राज्य सरकारला, केंद्र सरकारला अपील करत आहोत, विनंती करत आहोत की कृपया आपण घरोघरी नव्हे तर डायरेक्ट घरात जाऊन सर्वे करा की संबंधित मजुराच्या घरात खायला पीठ आहे का नाही, त्याला भाकर आहे का नाही, त्याला भाजी आहे का नाही, त्याला जगण्याचं साधन आहे का नाही, याचा सर्वे करा आणि ऑन the spot त्याच्या पोटापाण्याची व्यवस्था करा. ही काळाची गरज आहे. या जागतिक महामारीमध्ये या गोरगरिबांचे काय हाल होत असतील याचा सर्वे तात्काळ करा आणि ऑन the spot या लोकांना तुम्ही मदत पोहोचा. यापूर्वी जेव्हा जेव्हा अशा पद्धतीच्या आपत्ती आल्या तेव्हा या गोरगरिबाला सुकडी वाटली जायची. आज सुकडीसारखे पदार्थ सुद्धा या शासनाच्या डोक्यात बसत नाहीये की आपण त्या गोरगरिबापर्यंत पोहोचती केले पाहिजे. गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी गोरगरिबांना स्वस्त धान्य दुकानावरील तांदूळ व गहू दिले जात होते. कसं बसं त्याच्यावरती या लोकांनी उदरनिर्वाह केला. आता हे गहू आणि तांदूळही बंद केले आहेत. मग आता ह्या लोकांनी जगायचं कसं? याचा सर्वे कोण करणार, कधी करणार? या लोकांच्या भुकेसाठी लोक कधी बोलणार? म्हणून या शासन यंत्रणेने, मायबाप सरकारने, शासन प्रशासनाने जनसामान्याच्या पोटा पाण्याच्या व भुकेचा आगीचा अंत पाह न पाहता त्यांनी त्यांच्या पोटा पाण्याचा विचार करून असं म्हणतात की दानात दान सर्वश्रेष्ठ दान जर काही असेल तर भुकेल्याला भाकर देणे, तहानलेला पाणी देणे हा सर्वात मोठा धर्म आहे. आणि हा सर्वात मोठा धर्म मायबाप सरकार व शासन यंत्रणेने, प्रशासनाने निभवावा अशी आम्ही या माध्यमातून शासनाला अपील करत आहोत, विनंती करत आहोत. अन्यथा येणारा भविष्यकाळ हा खूप भयानक असणार आहे. लोकांना विद्रोह करावा लागेल, संघर्ष करावा लागेल, रस्त्यावर यावं लागेल आणि ती वेळ येण्याच्या अगोदरच मायबाप सरकारने याची दखल घेणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही पुन्हा पुन्हा विनंती करतो की तुम्ही गोरगरिबांच्या घरापर्यंत नव्हे तर त्याच्या घरात जाऊन सर्वे करा की त्याच्या डब्यात खाण्यासाठी पीठ आहे का नाही, त्याला भाकर आहे का नाही, त्याला भाजी आहे का नाही, त्याचे उत्पन्नाचे सोर्स काय आहेत, त्याला दवा गोळीसाठी पैसे आहेत का नाही, याचा तात्काळ सर्वे करावा आणि ऑन the spot या लोकांना मदत करावी. जय हिंद, जय प्रबुद्ध भारत.